नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला बटाट्याचा मस्तपैकी चटपटीत असा नाश्ता दाखवणार आहे. खायला खरंच खूप छान लागतो हा नाश्ता आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर आता हा आपला नाश्ता कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत, एका बटाट्याचेच करणार आहे. तर आपल्याला बटाट्याची वरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. आणि हा जो आपला बटाट्याचा चटपटीत नाश्ता आहे ना, सगळेच आवडीने खातील इतका छान लागतो. तर इथे मी वरचं साल पूर्ण बटाट्याचं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता ते कापून घ्यायचं आहे. आपल्याला आपला जो बटाटा आहे तो असे पातळ भाग करून, एकदम पातळ नाही करायचे, थोडे जाडसर ठेवायचे आणि असे चौकोनी तुकडे कापून घ्यायचे. तुक चौकोनी तुकड्यांमध्ये आपल्याला आपला बटाटा कापून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला इथे दाखवते, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही आकार देऊ शकता. तर अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला मधोमध कापायचं. अशा पद्धतीने ते आपल्याला चौकोनी तुकड्यांमध्ये कापून घ्यायचं आहे. तर इथे मी बटाटा आपला कापून घेतलेला आहे. तर आता आपण त्याला स्वच्छ धुवून घेऊयात दोन वेळा साध्या पाण्यातून. तर इथे बाउलमधून मी दोन वेळा धुवून घेते आता. आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर मी दोनदा साध्या पाण्याने धुतलेत आणि आता गरम पाणी घातलेलं आहे. आणि आपल्याला त्याच्यामध्ये मीठसुद्धा घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर तर इथे मीठ घालून घेतलं आहे, चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि पाच मिनटासाठी आपल्याला ही आपली बटाटे ठेवून द्यायची आहेत. पाच मिनटं झालेली आहेत. इथे मी टिश्यू घेतलेला आहे, कपडा घेऊ शकतो त्याऐवजी. तर इथे मी काढून घेते ती बटाटे आपली. आणि सर्व बटाटे काढून घेतल्यानंतर आपल्याला टिश्यूने पूर्णपणे त्यांना पुसून घ्यायचं आहे. बटाटे आपले अजिबात ओली ठेवायची नाहीत, त्याच्यातलं जे पाणी आहे ते संपूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कढई तापत ठेवले, तेल तापलेलं आहे. त्यानंतर आपली बटाटे जी आहेत ती थोडी थोडी करून आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची आहेत. गॅस जो आहे तो आपल्या मीडियमवरती ठेवूनच फ्राय करायचे. खूप छान लागतो हा आपला नाश्ता जो आहे तो चटपटीत आणि काहीतरी वेगळं, रोज तोच तोच नाश्ता खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही हा बटाट्याचा चटपटीत असा नाश्ता खाऊन बघा, खरंच खूप टेस्टी आहे. तर इथे बघा मस्तपैकी असं आपले बटाटे जे आहेत ते शेकलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊयात. आणि इथे मी काढून घेतले. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपले जे बटाटे आहेत ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे कांदा घेतलेला आहे, तर अर्धा कांदा घेतलेला आहे, लांब कापून घेतला आहे. त्यानंतर लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घातले. आधी आपण बटाट्याला सुद्धा मीठ लावलेलं आहे, त्यामुळे मीठ अंदाजाने घालायचे. आणि तेल घालून घ्यायचं आहे थोडंसं. आणि आपला कांदा जो आहे तो चांगला मसाला तेल आणि मिठामध्ये चांगला मऊ करून घ्यायचा आहे. तर इथे कांदासुद्धा आपला मस्तपैकी असा चांगला मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर आपला जो कांदा आहे तो आपली जी बटाटे फ्राय केलेली आहेत त्याच्यावर घालून घ्यायचा आहे.
आणि थोडीशी आपली बटाटे त्या कांदा ज्याच्यामध्ये आपण जो त्या प्लेटला घालून पुसून घ्यायचा आहे आणि चांगला बटाट्याला व्यवस्थित संपूर्णपणे हाताने लावून घ्यायचा आहे. खूप छान लागतं हे खायला. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खरंच खूप टेस्टी आहे आणि चटपटीतसुद्धा आहे. कधी असं काही वेगळं खायचं मन केलं तर आपण अशा पद्धतीने हा बटाट्याचा मस्तपैकी असा चटपटीत नाश्ता बनवून खाऊ शकतो. थोडासा तिखट आणि झटपटसुद्धा होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आपला जो बटाट्याचा नाश्ता आहे तो बनवायला. तर तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, सगळे फस्त करतील इतका छान लागतो हा आपला नाश्ता. तर तुम्हाला आपली आजची ही मस्त अशी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.